नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शाकाहारी असूनही पूजा किंवा उपवासात कांदा लसूण का चालत नाही, का वर्ज्य आहे, यामागचं काय नेमकं कारण आहे? हिंदू धर्मात पूजा आणि उपवास करताना अनेक शाकाहारी पदार्थ खाण्यास मनाई आहे. प्रामुख्याने पूजापाठ, उपवास यामध्ये कांदा लसूण आणि तामसिक पदार्थ वर्ज्य करण्यात आले आहे. हिंदू धर्मात पूजापाठ, उपवास या सर्व गोष्टींना खूप प्रचंड महत्त्व आहे. या गोष्टींमधून मनुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. परंतु हे सर्व करत असताना अनेक नियमांचे पालन करावे लागते. आपल्या वस्त्रांपासून तर भोजनापर्यंत सर्वच बाबतीत नियमांचे पालन करावे लागते. भोजनाबाबत सांगायचे झाले तर निसर्गाने आपल्याला जे काही अन्नपदार्थ दिले आहेत ते आपण शाकाहाराच्या रूपात खातो. परंतु हिंदू धर्मात पूजा आणि उपवास करताना अनेक शाकाहारी पदार्थ खाण्यास मनाई आहे. प्रामुख्याने पूजापाठ, उपवास यामध्ये तामसिक पदार्थ वर्ज्य करण्यात आले आहे. पण अशा वेळी कांदा लसूण यासारखे शाकाहारी पदार्थ का वर्ज्य आहेत असा प्रश्न प्रत्येकाला असतो. तर आज आपण त्याचबाबत माहिती जाणून घेणार आहोत. तीन वर्गामध्ये भोजनाचे विभाजन असते. वैदिक शास्त्रानुसार मनुष्याचे भोजन तीन वर्गात विभाजित करण्यात आले आहे. यामध्ये सात्विक भोजन, राजसिक भोजन आणि तामसिक भोजन असे प्रकार पडतात. प्राचीन काळापासून असे म्हटले जाते की मनुष्य जसे अन्न खातो तसे वर्तन करतो. अर्थातच म्हणजे काय, आपण खात असलेल्या अन्नाचा परिणाम आपल्या वागण्यावर, बोलण्यावर होत असतो. त्यामुळे शास्त्रात सात्विक भोजन खाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. शिवाय तामसिक भोजन वर्ज्य करण्यास सांगण्यात आले आहे. सात्विक भोजन वैदिक शास्त्रानुसार ज्या अन्नात सत्वगुण जास्तीत जास्त असतात अशा भोजनाला सात्विक भोजन म्हणून संबोधले आहे. दूध, तूप, गहू, हिरव्या पालेभाज्या, फळे इत्यादी गोष्टींचा समावेश सात्विक भोजनात होतो. या पदार्थांचा भोजनात समावेश केल्याने मन शांत राहते, शरीर निरोगी राहते आणि आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक पूजेत अथवा उपवासात सात्विक भोजन खाण्याचा सल्ला देण्यात येतो. आता राजसिक भोजन वैदिक शास्त्रानुसार ज्या अन्नपदार्थांमध्ये जास्तीत जास्त मसाले आणि भरपूर तेलाचा वापर होतो त्याला राजसिक अन्न म्हणून संबोधले जाते. यामध्ये मांसाहारी पदार्थ आणि काही जास्त मसाल्याचे वगैरे पदार्थ असतील तर यांचा समावेश असतो. तर हे पदार्थ पचनास जड असतात. शिवाय असे भोजन खाल्ल्याने शरीरात आळशी वृत्ती वाढते. त्यामुळे हिंदू धर्मात शुभ कार्यात असे पदार्थ निषिद्ध मानले जातात. आता तामसिक पदार्थ काय? ज्या पदार्थांमध्ये रक्तप्रवाह वाढतो किंवा कमी होतो अशा पदार्थांना तामसिक पदार्थ म्हटले जाते. असे पदार्थ सेवन केल्याने मनुष्याला राग, अहंकार, चिडचिडापणा आणि द्वेष यांच्यासारखे भाव वाढतात. त्यामुळे हिंदू धर्मात पूजा पाठ आणि उपवासात असे पदार्थ निषिद्ध मानले जातात. विशेष म्हणजे कांदा आणि लसूण या पदार्थांचा समावेश तामसिक पदार्थांमध्ये होतो. त्यामुळे शाकाहारी असून सुद्धा कांदा आणि लसूण हे पूजापाठ आणि उपवासात वर्ज्य केलेले जातात. आता ज्या व्यक्ती समजा तुम्ही एकादशीचा उपवास करणार नसाल तरी पण त्या दिवशी साधं आपलं रोजचं जेवण बनवताना भाजीमध्ये कांदा लसूण टाकून भाजी करू नये. कांदा लसूण हे उपवासाच्या दिवशी खाऊ नये. तरी तुम्हाला माझी माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.